सुंदर, सुबक, कळीदार आणि आकर्षक मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक तयार करण्यासाठी जर आपल्याला मोदकाची पिठी घरच्या घरी तयार करायची असेल, त्यासोबतच ती अगदी सुवासिक तयार करायची असेल तर कोणता तांदूळ घ्यायचा आणि पिठी कशा पद्धतीने तयार करायची आहे, जेणेकरून हे असे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तुम्ही सहजरित्या मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र तयार करू शकता. तर अगदी असाच मऊ लुसलुशीत मोदक तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण इथे अर्धा किलो हे मोगरा बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर हे मोगरा बासमती तांदळाचा तुकडा आपण इथे घेतलेला आहे आणि इथे तुम्हाला मी हा तांदूळ जवळून दाखवत आहे की हा अतिशय सुवासिक असा तांदूळ असतो आणि ज्यामुळे मोदक सुवासिक तयार होतात. त्यासोबतच आपण इथे अर्धा किलो प्रमाणामध्ये हे इंद्रायणी तांदूळ देखील घेतलेले आहेत. तर अर्धा किलो आपण बासमती तुकडा घेतलेला आहे आणि अर्धा किलो इथे आपण इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ हा सुवासिक तर आहे, सोबतच त्याला छान असा चिकटपणा असतो, त्यामुळे मोदक तुटत नाहीत आणि मऊ लुसलुशीत तयार होतात. इथे दोन्ही तांदूळ आपण समप्रमाणात घेतलेले आहेत आणि तुम्हाला इथे हा तांदूळ मी जवळूनही दाखवलेला आहे. तर हा तांदूळ थोडासा जाडसर असतो, पण रंगाने हा अगदी सफेद असतो. त्यामुळे आपण इथे दोन्ही तांदूळ समप्रमाणात घेतलेले आहेत आणि तिसरा तांदूळ इथे आपण घेतलेला आहे तो म्हणजे आंबे मोहर तांदूळ. तर हा तांदूळ सुवासिक तर आहे, सोबत हा आकाराने थोडासा लहान असतो आणि हे तिन्ही तांदूळ मिळून मोदक अतिशय सुंदर, सुबक, मऊ लुसलुशीत तयार होतात. आता इथे जवळून तुम्ही बघू शकता की हा तांदूळ अगदी बारीक आहे आणि जो आपण इंद्रायणी तांदूळ पाहिला होता तो यापेक्षा जाड आहे. आता हे तिन्ही तांदूळ समप्रमाणात घेतल्यानंतर आपण ते मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स केल्यानंतर एका मोठ्या भांड्यात आपण घालून घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. यावरचं सफेद पाणी जाईपर्यंत आपण 2 ते 3 वेळा हे धुवून घेतलेले आहेत. म्हणजे तांदूळ दळून आणल्यानंतर पिठी अगदी पांढरी शुभ्र तयार होते. आता इथे तांदूळ धुवून झाल्यानंतर यामधलं पाणी पूर्णपणे आपल्याला निथळून काढायचं आहे. त्यासाठी इथे मी जाळीचा वापर केलेला आहे. जाळीच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि या प्रकारे आपण धुतलेले तांदूळ यावर गाळून घ्यायचे आहेत. यामधलं पाणी पूर्णपणे निथळून घेण्यासाठी एक 10 मिनिटं हे आपल्याला या जाळीतच ठेवून द्यायचे आहेत. 10 मिनिटांनंतर यामधलं पाणी पूर्णपणे निथळून गेलं की एका कॉटनच्या कपड्यावर फॅन खालीच हे आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने ह्या कॉटनच्या कपड्यावर मी हे तांदूळ पसरून घेणार आहे आणि एक 10 ते 12 तास किंवा रात्रभर आपण हे फॅन खाली वाळवून घेतले की हे छान वाळले जातात आणि याची पिठी छान तयार होते. अशा प्रकारे आता इथे आपले हे तांदूळ छान असे वाळले गेले आहेत आणि आता हे आपण एका डब्यामध्ये भरून गिरणीतून, चक्कीतून अगदी बारीक दळून आणायचे आहेत.
आता चक्कीतून किंवा गिरणीतून हे तांदूळ दळून आणत असताना हे तांदूळ आपण तांदळावरच दळायला सांगायचे आहे, जेणेकरून ही पिठी पांढरी शुभ्रच तयार होते. जर इतर कोणत्याही पिठावर हे तांदूळ दळले गेले तर त्या पिठाचे कण या पिठामध्ये मिक्स होतात आणि त्यामुळे मोदक पांढरे शुभ्र होत नाहीत. अशा प्रकारे आज इथे आपण पांढरी शुभ्र पिठी आणि सुवासिक पिठी मोदकासाठी कशी तयार करायची ते पाहिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.